अभिनंदन मी शिवाजीराव साळुंके पाटील अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा संस्थापक अध्यक्ष आहे आमच्या संघटनेने मग अशी सांगितल्याप्रमाणे नियुक्त्या आणि आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचा जो मेळावा घ्यायचा तारखेला मी जाहीर करू म्हणून सांगितलं होतं त्याच धर्तीवरती आजचं हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे कारण वैजापूर आणि गंगापूर या तालुक्यामध्ये शेतकऱ्याचे भूमिपुत्र वैजापूरचे भूमिपुत्र कर शेतकरी कारण आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या त्यांची जी अध्यक्षपदी मी या ठिकाणी नियुक्ती जाहीर केलेली आहे केलेली आहे कारण पंडित सीताराम कदम हे वैजापूरचे राहणारे आहे आणि मूळ त्यांचा जो व्यवसाय आहे सिटी आहे आणि सिटीपासून उप त्यांचा जो व्यवसाय आहे कारण प्लॉटिंग आणि बांधकाम हा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांना मी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष नियुक्ती या ठिकाणी दिलेली आहे आमच्या संघटनेची जे हे धोरणं आहे कारण मग अशी आपल्याला सर्वांना सांगितल्याप्रमाणे कारण जे तळागाळातील खेड्यापाड्यातील जे शेतकरी आहे त्यांना ज्या आडी अडचणी आहे कारण त्या आडी अडचणी म्हणजे कोणत्या कारण ज्या शासनाच्या स्कीम आहे ते त्या स्कीम त्यांना खेड्यापाड्यामध्ये बऱ्याचशा लोकांना माहीत नाही योजना माहीत नाही आहे त्या योजनाची संघटनेच्या माध्यमामधून शाखा प्रमुखाच्या माध्यमामधून विविध आशयाच्या माध्यमामधून त्यांना माहिती द्यायची आणि त्यांना त्याचा ते लाभ मिळवून द्यायचा आणि व्यक्तिगत काही असे काही अडचण असेल तर आमच्या संघटनेच्या माध्यमामधून तो सोडायचा आम्ही प्रयत्न करतो करणार आहोत आणि याबद्दल बरेचसे संघटनेकडे पर्सनल प्रश्न म्हणा किंवा सामाजिक शासनाच्या योजनाचे ज्यांना लाभ मिळवून देण्याचे जे काम आता बरेच बरेच आहे आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तालुक्यामध्ये बऱ्याच गावामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून केलेल्या आहेत कारण संघटना महाराष्ट्रामध्ये असो किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये असो भरपूरशा संघटना स्थापित झालेल्या आहेत परंतु शेतकऱ्यासाठी कारण विनामूल्य म्हणजे वेळ खर्च करून कारण कुठल्याही प्रकारचं हे न करता काम आहे संघटना असं झटणार आहे संघटना कमी असल्यामुळे मी ह्या संघटनेची या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि मी ही शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतीचा जाड अनुभव असल्यामुळे प्रशासनाचा अनुभव असल्यामुळे प्रशासनामुळे कामं कशी करून घ्यायचे असते हा अनुभव असल्यामुळे मी ही शेतकरी संघटना सर्वांना माहिती खरी आपण चालू केलेली आहे आणि संघटनेच्या माध्यमामधून आम्ही गोड गरीब शेतकरी जे आहे जे गरजवंत शेतकरी आहे त्यांना न्याय मिळून या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आज तुम्ही जिल्हा जिल्हाध्यक्षांची निवड केली तालुका अध्यक्ष आणि गाव पातळीवर संघटना कशी जाणार आता बघा कसं असतं जो आता समजा मी प्रदेश अध्यक्ष आहे संस्थापक महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे कारण मी प्रदेशाध्यक्ष नियुक्ती करायला पाहिजे आणि मी नियुक्ती केल्यानंतर मग महाराष्ट्र जो प्रदेशाध्यक्ष जिल्हाध्यक्ष नियुक्ती करेन आता मी याची जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आता हे तालुकाध्यक्ष नियुक्ती करते आणि तालुका अध्यक्ष ही प्रमुख नियुक्ती करते अशी एक ही कामाची शिश असते कारण एक पद्धत असते आणि मग त्या शाखाप्रमुखकडून जो गावामध्ये जो माणूस असतो जो आमचा शाखाप्रमुख होईल त्याला खरोखर जे मूळ शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे हे त्यांना माहीत असते आणि मग त्याच्यावरती ते प्रश्न आम्ही अभ्यास करून मग अशी सांगितल्याप्रमाणे आम्ही ते मुख्यमंत्र्यापर्यंत आणि कृषी मंत्र्यापर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत आणि नक्कीच मग आम्ही माग पत्र दिल्याप्रमाणे आणि त्यांच्याबरोबर चर्चा केल्याप्रमाणे कृषी मंत्र्याबरोबर चर्चा केल्याप्रमाणे लवकरात लवकर कारण शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे हा कर्जमाफीचा मार्गी लागणार कारण त्यांच्या कोणी मगाशी बच्चू बोकडो यांनी सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन केलं आहे आणि ह्या आमच्या संघटनेच्या आंदोलनं आणि त्यांच्या आंदोलनं एक गती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि एक वातावरण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आता लवकरात लवकर कर्जमाफी सरकार देश आला महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी संघटना आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडत असतात शेतकऱ्यांच्या पदरात पाडून घेण्यासाठी वेळप्रसंगी सरकारच्या विरोधात भांडतात तर अशीच तुमची रणनीती राहणार आहे का तुम्ही सोबत राहून शेतकऱ्यांच्या पदरात काही पाडून घेणार नाही नाही कारण आमचं कसं नेते काय ही आमची शेतकरी संघटना आहे कारण जर सरकार एखादी स्कीम असेल किंवा एखादी योजना असेल जर ती राबवत नसेल तर आम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन सुद्धा करणार आहोत परंतु सरकारला जोपर्यंत आपण समजून सांगत नाही समजवण्याच्या लक्षात येत नाही आणि तोपर्यंत आपण त्याच्यावरती आंदोलन करून किंवा सरकारला चांगलं सरकार नाही असं म्हणता कामाने असं मला वाटतं कारण जर आपण दोन तीन देऊ कृषी मंत्र्याबरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून सुद्धा तो प्रश्न सुटत नसेल तर नक्कीच आम्ही सरकारच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभं हो केल्याशिवाय राहणार नाही सध्या शेतकऱ्यांसमोर दोन ज्वलंत प्रश्न आहेत अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं त्याच्या अजूनही अनुदान पंचनामे झालेत पण अनुदान भेटले नाही काही ठिकाणी पंचनामेच झालेले नाही दुसरा पेरणीचे दिवस आहेत खताचा आणि बियाणाचा तुटवडा आहे काही ठिकाणी बोगस खतं विक्री होतंय बोगस बियाणं विक्री आहे याबाबत आपण काय करणार मग मागच्या सप्त्यामध्ये मी मुंबईला गेलो होतो आणि त्या ठिकाणी आपण जे प्रश्न विचारला उत्कृष्ट आणि छान पद्धतीचा आणि उपयोगीचा हा प्रश्न आहे कारण कारण मी हा प्रश्नाबाबत मी कृषी मंत्र्याला पत्र दिलेलं आहे आणि कृषी मंत्र्याबरोबर सुद्धा केलेली आहे कारण अवकळीमुळं जे पंचनामे केले कोणालाही त्याचा आतापर्यंत लाभ झालेला नाही तर त्यांनी मला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे कारण थोड्याच दिवसामध्ये काही ठिकाणी तर मला वाटतं ते याची जी मदत आहे महाराष्ट्रामध्ये ती चालू झालेली आहे आपल्या जिल्हा जरी असेल तर ते थोड्या दिवसामध्ये कृषी मंत्री म्हणले का आम्ही ते पूर्ण करणार आहोत आणि खताचा आणि बियाचा जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही या जिल्ह्यामध्ये मग अशी एक पत्र कृषी अधिकाऱ्याला दिलेलं आहे कारण याच्यावरती स्क्वाड निमून आणि खताची कारणं ज्या दुकानदाराने खताचा साठा करून ठेवला असेल आणि तो जर शेतकऱ्याला देत नसेल तो जप्त करून ताबडतोब त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि त्याच्यावर आम्ही कृषी अधिकाऱ्याला कृषी मंत्र्याला काही सूचना केल्या असेल कारण त्याचा जो स्टॉक असतो कारण तो स्टॉक रोजच्या रोज त्या ठिकाणी हे झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्याजवळ त्या ठिकाणी जर चेक झाला पाहिजे खरोखर मी दहा हजार बॅग उतरल्या शेतकऱ्या दिल्या का त्या बाजूला कुठं काढून ठेवल्या कारण काही काही ठिकाणी तुम्ही तुम्ही सांगितलं म्हणता ते बरोबर आहे कारण काही दुकानदार एका एक पाचशे बॅग होता आणि दुसऱ्या बोर्डामध्ये एक दोन हजार बॅग होता पाचशे बॅग विकल्यानंतर ते सांगतात की आमच्याकडे कसं परंतु अक्षरशः त्यांच्याकडं दोन हजार बॅग शिल्लक असतं आणि ते ब्लॅक मध्ये शेतकऱ्यांचं निघतात तर त्याही बाबतीमध्ये कृषी अधिकाऱ्याशी आणि कृषी मंत्र्यांची जी पी त्याची चर्चा केली आणि त्याच्यावरती उपाययोजना या ठिकाणी करणार आहे असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आपली संघटना नवीन आहे शेतकऱ्यांना काय आव्हान करणार शेतकऱ्याला कर हेच आव्हान करणं कारण आपण आमच्या या संघटनेमध्ये आपण सामील हो। व्हावं कोणाचे जर काही प्रश्न सुटत नसतील तर असं समजू नका कारण कोणा कोणच प्रश्न सुटत नाही कारण तो बघा कसं असतं ट्राय केल्यानंतर प्रयत्न केल्यानंतर त्याला येस या ठिकाणी आल्याशिवार नसतं आणि म्हणून आपण मी शेतकऱ्याला असं आव्हान करेन संभाजीनगरमधील महाराष्ट्रामध्ये तर त्यांनी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमध्ये बरोबर खांद्याला नांदा लावून काम करण्याची आपली एक उत्सुका या ठिकाणी दाखवू आमच्या संघटनेमध्ये सामील आहोत असं मी त्यांना आव्हान करतो